नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ट्वेल्थ फेल हा मूवी पाहिलाच असेल. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे ट्वेल्थ फेल या मूवीमध्ये हिरोचा एक सिनियर मित्र हिरोला सल्ला देतो, तो म्हणजे रिस्टार्ट, रिस्टार्ट, रिस्टार्ट. या सल्ल्यापासून प्रेरणा घेत आज आपण पुन्हा एकदा बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा भटकंती सुरू केलेली आहे. भंडारदरा धरणापासून साधारण तीन ते चार किलोमीटरचा खराब रस्त्याने प्रवास केल्यावर रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडीतून जाणारा असा मस्त रोड दिसला की प्रवास एकदमच भारी वाटतो. मित्रांनो, आता आपण रतनवाडी या गावामध्ये आहोत. या रोडने सरळ गेले की आपल्याला अमृतेश्वर मंदिर पाहावयास मिळते आणि समोरच आपण पाहू शकता रतनगडाचा खुटा आपल्याला दिसत आहे. सध्या आपण उभे आहोत रतनवाडी या गावामध्ये. या रतनवाडी या गावामध्ये आता आपण पाहणार आहोत प्राचीन असे अमृतेश्वर मंदिर. चला तर मग. जय शिवशंभो हर हर महादेव. मंदिराच्या गर्भगृहाला मागच्या बाजूस एक अर्धमंडप आहे. पुढे एक मंडप, अंतराळ व गर्भगृह असा या मंदिराचा तलविन्यास आहे. स्थापत्यशैलीचा एक उत्तम नमुना असलेलं पुरातन असं अमृतेश्वर मंदिर रतनवाडी या गावामध्ये आहे. मंदिराच्या रचनेत खाली थरयुक्त चौरस तळखडा असून वर नक्षीकामाने सुशोभित असे चौरसाकृती खांब आहेत. या खांबांचा वरचा भाग अष्टकोनी असून त्यावर वर्तुळाकृती आहेत. अगदी वरती कीचक हस्त देखील आहेत.
मंडपाचे छत घुमटाकार असून त्यावर ठराविक अंतर सोडून नर्तक व वादकांच्या तिरप्या प्रतिमा आहेत. मंदिराचे शिखर हे भूमिज प्रकारचे असून शिखरावर चारी बाजूंनी एक एक अशा चार वेली आहेत. या मंदिराला चार मार्च एकोणीसशे नऊ रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. हरिश्चंद्रगडाप्रमाणे येथे देखील अमृतेश्वर मंदिराच्या जवळच एक पुष्करणी आहे.
पुष्करणीच्या भिंतीवरती एकूण सतरा मंदिरे आहेत. त्यापैकी सोळा मंदिरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्त्या आहेत, तर राहिलेल्या एका मंदिरामध्ये सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. आपण पाहू शकता, विष्णूंची निद्रावस्थेमध्ये असलेली मूर्ती आपल्याला इथे पाहावयास मिळते आणि गणपतीची सुंदर अशी मूर्ती आपल्याला इथे दिसत आहे.
पुष्करणी पाहून आता जाऊया आपल्या राहण्याच्या ठिकाणी. चला तर मग.
अमृतेश्वर मंदिर हे इसवी सन बारा ते तेराव्या शतकामध्ये बांधलेले आहे. स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना असलेल्या अमृतेश्वर मंदिराविषयी माहिती देणारा फलक आपल्याला हिंदी, मराठी आणि इंग्लिश या तिन्ही भाषांमध्ये येथे आपल्याला पाहावयास मिळतो. रतनवाडी हे रतनगड किल्ल्याचे पायथ्याचे गाव आहे. रतनवाडी हे गाव पुण्यापासून साधारण एकशे त्र्याऐंशी किलोमीटर अंतरावरती आहे.
रतनगड हा एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची आहे चार हजार तीनशे फूट.
मित्रांनो, आत्ताच रात्रीचे मस्त असे जेवण केलेले आहे. आपले मित्र सतीश आपण ज्यांच्याकडे राहिलेलो आहोत त्या बाळू इदे यांच्याबरोबर मस्त शेकोटीचा आनंद घेत आहेत. सकाळच्या प्रहरी मंदिर परिसरामध्ये खूपच प्रसन्न वाटत आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मी राजेंद्र स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या PUNEREE XPRESS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, सध्या आपण आहोत रतनवाडी या गावामध्ये. रतनवाडी हे गाव रतनगडाचे पायथ्याचे गाव आहे. आपण इथं माझ्या पाठीमागे पाहू शकता, किल्ले रतनगडाविषयी माहिती देणारा फलक आपल्याला दिसत आहे. तर आज या रतनवाडी गावातून आपण एक लोकल वाटाड्या किंवा लोकल गाईड म्हणू शकतो आपण, त्यांना हायर केलेले आहे. त्यांचे नाव आहे राजू झडे. जर तुम्ही या गडावरती नवीन येणार असाल तर माझी सर्वांना एकच विनंती राहील की लोकल गाईड जरूर घ्या मित्रांनो. चला आता आपण आपल्या ट्रेकिंगला सुरुवात करूया. चला, आपण समोर पाहतात प्रवरा नदीचे पात्र आपल्याला दिसत आहे. या नदीच्या कडेकडेनेच आपला मोस्टली ट्रेक मार्ग असणार आहे मित्रांनो.
अरे च्या, हा कोण नवीन कॅमेरा पर्सन आहे?
प्रवरेच्या पात्राला बांध घालून हा पाझर तलाव बांधण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या आजच्या रतनगडच्या ट्रेकमध्ये आपले साथीदार म्हणजे आपला नवीन साथीदार श्री, आपले गाईड राजू आणि त्यांच्या मागे बसलेले आहेत ते म्हणजे आपले नेहमीचे साथीदार सतीश फुले.
पाझर तलाव परिसरामध्ये आपल्याला सापाची कात देखील पाहायला मिळाली. रतनगडाचा ट्रेक हा संपूर्ण जंगलातून जातो मित्रांनो.
मित्रांनो, आपले गाईड राजू यांच्या मते या पॉईंटपासून रतनगडाचा खरा ट्रेक सुरू झालेला आहे. चला जाऊया रतनगडाच्या दिशेने. श्री, कसं वाटतंय ट्रेकला? बाळा, रतनगडचा अनुभव कसा आहे?
खूप छान आहे.
चांगलीच दमछाक होत आहे मित्रांनो. चला,
आता थोडा ब्रेक घेतलेला आहे. आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर दिसत आहे. आपला मित्र श्री जंगलामध्ये नैसर्गिक झोक्याचा आनंद घेत आहे.
फायनली आता रतनगडच्या खुट्याचे दर्शन होत आहे मित्रांनो आणि त्याच्या बाजूला गडाची कातळ भिंत आपल्याला नजरेस पडत आहे.
इथे रस्त्यामध्ये खूप मोठे झाड पडलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला या झाडाच्या खालून यावे लागते. चला मित्रांनो, फायनली तीन ते सव्वा तीन तासाची तंगडतोड पायपीट करून आपण गणेश दरवाजाकडे जाणाऱ्या शिडी मार्गाच्या तिथे येऊन आपण पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, समोरच आपण पाहू शकता आपल्याला शिडी मार्ग दिसत आहे. मित्रांनो, अशा रीतीने रतनगडाकडे जाणारी पहिली शिडी वाट आपण चढून आलेलो आहोत. चला आता पुढे जाऊया. मित्रांनो, पहिल्या शिडीच्या मानाने दुसरी शिडी ही खूपच व्हर्टिकल अशी लावण्यात आलेली आहे, त्यामुळे दुसऱ्या शिडीवरून येताना थोडी काळजी घ्या मित्रांनो. मित्रांनो, तिसरी शिडी ही खूप निमुळती आहे. एका वेळी एकच माणूस इथून चढू किंवा उतरू शकतो. ही शिडी पार केली की आता आपण डायरेक्ट गणेश दरवाजामध्ये प्रवेश करतो. चला. गणेश दरवाजाच्या भिंतीमध्ये आपल्याला सुंदर अशी गणपतीची मूर्ती पाहावयास मिळते. सुस्थितीत असलेला गणेश दरवाजा आपल्याला समोरच दिसत आहे मित्रांनो. बुरुजावरती तीन माकडांची फॅमिली आराम करत आहे मित्रांनो.
गणेश दरवाजामधून आपण प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूने चालत आले की अजून एक आपल्याला शिडी मार्ग दिसतो. हा शिडी मार्ग चढून आल्यानंतर दगडी कातळ खोदून केलेल्या पायऱ्या आहेत. चला आता आपण त्या चढूया आधी. दुर्ग संवर्धन करणाऱ्या ज्या संस्थेने या शिड्या लावल्या असतील मित्रांनो, त्यांना शतशः धन्यवाद.
शेवटची शिडी चढून आले की रस्त्याच्या दोन वाटा फुटतात. उजवीकडची वाट ही रत्नाई देवी मंदिराकडे जाते, तर डावीकडची वाट ही गडाच्या दुसऱ्या म्हणजे हनुमान दरवाजाकडे जाते.
आता आपण दर्शन घेऊया रतनगडाची गडदेवता रत्नाई देवी यांचं. चला तर मग.
गडदेवीसोबत गणपतीची मूर्ती देखील येथे आपल्याला पाहावयास मिळते. रत्नाई देवीचे मंदिर पाहून सरळ पुढे आले की उभा कातळामध्ये खोदलेली गुहा पाहावयास मिळते.
आत्ताच आपण रत्नाई देवीचे दर्शन घेतलेले आहे. रत्नाई देवीच्या पुढे असणाऱ्या गुहा देखील आपल्या पाहून झालेल्या आहेत. चला आता आपण जाऊया गडाच्या दुसऱ्या दरवाजाकडे म्हणजे हनुमान दरवाजाकडे. चला.
दरवाजाच्या उजवीकडे गणपती आणि रिद्धी सिद्धी, तर डावीकडे चपेटदान स्वरूपामध्ये मारुतीची मूर्ती दिसत आहे. मारुतीच्या मूर्तीखाली अजून एक मूर्ती दिसत आहे. याबाबत काही माहिती असल्यास कमेंट करून जरूर सांगा. दरवाजाच्या आतील बाजूस मत्स्य स्वरूपामध्ये चतुर्भुज मूर्ती आणि सर्प शस्त्रधारी मूर्ती पाहावयास मिळतात.
हनुमान दरवाजातून चढून आले की उजव्या बाजूला जर गेलात तर आपण पाहू शकता गोल बुरुज आपल्याला दिसत आहे. त्याला राणीचा हुडा असे देखील म्हटले जाते. आणि जर तुम्ही डाव्या बाजूला गेला तर एक असा अर्धवर्तुळाकार बुरुज आहे. त्या बुरुजामध्ये खंदक खोदून पाण्याचे टाके तयार केलेले आहे. चला आपण प्रत्यक्षात पाहूया ते कसा बुरुज आहे ते. चला तर मग.
आज वातावरण धुरकट आहे, तरी देखील सह्याद्री आपले विराट दर्शन देतच आहे. इथून संपूर्ण गड आणि आजूबाजूचा परिसर नजरेस पडत आहे.
अर्धवर्तुळाकार बुरुज पाहून आल्यानंतर समोर आपल्याला गोल बुरुज दिसतो किंवा राणीचा हुडा दिसतो. राणीचा हुडा उजव्या हाताला ठेवून डाव्या बाजूने चा चालत आले की समोरच आपल्याला कातळामध्ये खोदलेली पाण्याची टाके पाहावयास मिळतात.
पाण्याच्या टाक्याजवळच एक मंदिर देखील दिसत आहे. इथून चालताना विशेष काळजी घ्या मित्रांनो, कारण बाजूला खोल दरी आहे. समोर दोन भक्कम बुरुजामध्ये असणारा गोमुखी प्रकारातील चोर दरवाजा दिसत आहे.
एका शेजारी एक अशी सहा पाण्याचे टाके आपल्याला येथे पाहावयास मिळतात.
एखादा शत्रू किंवा गुन्हेगारास शिक्षा देण्यासाठी गडाच्या कातळामध्ये खोदलेली अंधार कोठी दिसत आहे. आपले गाईड राजू आणि त्यांच्या मागे श्रीसुद्धा कोठीमध्ये गेला आहे. या अंधार कोठीमध्ये पाण्याचे टाके देखील आहे. समोरच आपल्याला साम्रद गाव आणि सांदन व्हॅली दिसत आहे.
मित्रांनो, आता आपण जाऊया बालेकिल्ल्यावर असणाऱ्या नेढ्यामध्ये. नेढे म्हणजे दगडाची झीज होऊन वाऱ्यामुळे जे झीज होते त्याच्यामुळे तयार झालेले छिद्र, त्याला नेढे असे म्हणतात, ज्याला निडल होल असे देखील म्हणतात. चला तर मग आपण जाऊया नेढे कसे आहे ते पाहायला. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत नेढ्यामध्ये. चला बघूया कसे असते हे नेढे.
लिंबू पाणी, काकडी पाणी बॉटल, पेरू, कोकम सरबत.
आता आपलं नेढं पाहून झालेलं आहे. आता आपण पाहायला चाललेलो आहोत गडाचा त्र्यंबक दरवाजा. चला तर मग. हाय. समोरच आपल्याला गडाचा त्र्यंबक दरवाजा दिसत आहे. मित्रांनो, साम्रद गावामार्गे आपण जर या किल्ल्यावरती ट्रेक करत आला तर आपण या त्र्यंबक दरवाजाने आतमध्ये येतो आणि समोरच आपल्याला रतनगडाचा खुटा दिसत आहे मित्रांनो, आणि त्याच्या पाठीमागे असणारे भंडारदरा धरणाचे बॅकवॉटर.
मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात की या पायऱ्याने आपण उतरत आलो की आपण त्र्यंबक दरवाजाकडे जातो. या पायऱ्या एका पूर्ण कातळामध्ये खोदून तयार केलेल्या आहेत मित्रांनो, आणि या पायऱ्यांची उंची देखील खूप आहे.
दोन डोंगरामध्ये बांधकाम करून दरवाजा उभारल्याचे दिसत आहे. आता आपला त्र्यंबक दरवाजा पाहून झाला आहे. समोर दिसणाऱ्या कड्याच्या बाजूने आपल्याला जायचे आहे. चला तर मग. पुराणामध्ये असा उल्लेख आहे, समुद्र मंथन झाल्यावर देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्रातून निघालेल्या अमृताची वाटणी करण्याचे ठरले. मग नेवासे या ठिकाणी देवांनी अमृत प्राशन केले. त्याच पंक्तीमध्ये राहू नावाचा एक दानव असून त्याने अमृत प्राशन केलेले आहे असे समजताच भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून त्या दानवाचा शिरच्छेद केला. त्याचे धड राहुरी या ठिकाणी पडले, तर शिर रतनगडावर पडले व त्याच्या कंठातील अमृताची धार गडावरून वाहू लागली. त्या काळापासून त्या धारेचे नदीमध्ये रूपांतर झाले व नदीस अमृतवाहिनी असे नाव पडले.
या बुरुजाकडे जाण्यासाठी पायरी मार्ग देखील आहे. आपला मित्र श्री आता या बुरुजामध्ये जात आहे. या बुरुजामध्ये आपण पाहू शकता जंग्या देखील आपल्याला पाहावयास मिळतात. मित्रांनो, आता रतनगड आपला पूर्ण पाहून झालेला आहे. आता आपण येऊन पोहोचलो आहोत गणेश दरवाजामध्ये. आता गड उतरायला घेतलेला आहे मित्रांनो. चला.
आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं, आपल्या PUNEREE XPRESS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला लवकरच भेटूया दुसऱ्या एका ट्रेकमध्ये.